सोमतवाडी येथे शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या आश्रम शाळेत प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला जुन्नर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर अध्यक्षस्थानी उपस्थित होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प घोडेगाव येथील शिक्षण विस्तार अधिकारी श्रीमती मालती रासकर, सोमतवाडीच्या सरपंच पूनम भालेकर आणि शाळेच्या मुख्याध्यापिका गर्जे मॅडम यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रवेशोत्सवाची सुरुवात प्रभात फेरीनं झाली. त्यानंतर शाळेत दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांचं औक्षण करून त्यांना गुलाबपुष्प आणि पाठ्यपुस्तकं देऊन स्वागत करण्यात आलं. मुख्याध्यापिका गर्जे मॅडम यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं आणि उपस्थित सर्व मान्यवरांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. राज्यस्तरीय स्काउट गाईड परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी श्रीमती रासकर मॅडम यांनी पालक, विद्यार्थी आणि शिक्षकांना प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. अध्यक्षीय भाषणात रवींद्र चौधर यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा आणि उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला पालक, विद्यार्थी, शिक्षकवृंद, अधीक्षक, अधीक्षिका, वर्ग 4 कर्मचारी आणि ग्रामस्थ यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. या प्रवेशोत्सव विद्यार्थ्यांमध्ये नवीन शैक्षणिक वर्षासाठी नवचैतन्य निर्माण झालं.
तर पोलीस खात्यात किंवा एखाद्या प्रशासकीय अधिकारी व्हायचं असेल तर महाराष्ट्रामधली जी परीक्षा असते ना, ती परीक्षा MPSCची असते, Maharashtra Public Service Commission Board, आणि केंद्राची असते UPSC. मग याच्यामध्ये मुलांना पाचवीपासून अभ्यास केला पाहिजे. एखाद्या मुलीला IAS व्हायचं असेल, आता माझ्याबरोबर नगर जिल्ह्यामधले तुम्ही म्हणून माझ्याबरोबर बॅचमेट होते जे ट्रेनिंग करत होते, आम्ही नोकरी बरोबर केली, तर त्यांची मुलगी अर्पिता ठुबे ती IAS झाली, पण IAS होण्याच्या अगोदर ती IPS झाली. मग आपल्याला जीवनामध्ये काही घडायचं असेल तर आता झाड लावल्यावर फळं येतात का? नाही येत. त्याला पाणी घालावं लागतं, त्याला वय वाढत जाईल त्याप्रमाणे फळं येतात त्याला. तसं तुम्ही पाचवीपासून जर अभ्यास केला तर 100% तुम्हाला जीवनातलं यश गाठता येईल. मग पायलट बनू शकता, डॉक्टर बनू शकता, इंजिनियर बनू शकता. आणि याचं मार्गदर्शन खरं म्हणजे मी गर्जे मॅडमला सांगतो की पाचवीपासून तुम्ही एखादा एक्स्ट्रा क्लास घ्या. UPSC काय आहे, MPSC काय आहे, मुलांच्या कोमल वयामध्ये शिकवायला सुरुवात करा. जसं आई मुलाला शिकवते आई शिकवताना कुठलं ग्रॅमॅटिकल पुस्तक नसतंय, कुठलं नाही. आई शिकवते, दादा म्हण, बाबा म्हण, काऊ आला, चिऊ आला, याला कुठलं व्याकरण नाही किंवा कुठलं काही नाही आहे. तर अशा पद्धतीने जर आपण मुलांना जर थोडंसं टीच केलं, लक्ष दिलं तर मुलं होऊ शकतात.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, सोमतवाडी, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.